नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर फक्त 5 ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव माधुरी आहे. आज 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. सर्वप्रथम आपल्या सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती आणि एक आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म झाला होता. आई वडिलांनंतर शिक्षकच आपले खरे गुरु आणि मार्गदर्शक देखील असतात. त्यामुळे आज मी सर्व गुरूंना वंदन करते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.